गणेश चतुर्थी कथा. प्राचीन काळी एकदा देवी पार्वती स्नानाला जात असताना तिने उटण्याचा लेप आपल्या अंगावरून घेतला व त्यातूनच एक सुगठीत, तेजस्वी, देखणा मुलगा निर्माण केला. त्या बालकात तिने प्राणप्रतिष्ठा केली आणि त्याला आदेश दिला, बाळा, मी स्नानाला जात आहे, तोवर या द्वारावर कुणालाही आत येऊ देऊ नकोस. तो बालक म्हणजेच गणेश, मातृभक्तीने परिपूर्ण पण नियमाबाबत कठोर. तेवढ्यात कैलासपती भगवान शंकर परतले. त्यांनी घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण गणेशाने धाडसाने त्यांना थांबवले. आई स्नान करीत आहे, मी तिला वचन दिलं आहे, तुम्हाला आत जाऊ देणार नाही. संपूर्ण जगाचा अधिपती असलेल्या शंकराला स्वतःचाच द्वारपाल अडवतो हे त्यांना सहन झाले नाही. संतापाच्या भरात त्यांनी त्रिशूळ उगारला आणि एका क्षणात त्या निरागस बालकाचे मस्तक धडावेगळे केले. जेव्हा पार्वती बाहेर आल्या, तेव्हा आपल्या पुत्राचे निश्चल, रक्ताळलेले शरीर पाहून त्यांचे अंतःकरण विदीर्ण झाले. त्या रुद्ररूप धारण करून संतापाने थरारल्या. माझ्या पुत्राचा बळी का दिलात? या अन्यायाने मी संपूर्ण सृष्टीचा नाश करीन. त्यांच्या क्रोधाने तीनही लोकात भीतीचे सावट पसरले. देवदानव घाबरले. अखेर सर्व देवतांनी शंकराला विनंती केली, हे देवदेवेश्वर, देवी पार्वतीच्या क्रोधाने विश्वाचा विनाश होईल. कृपा करा, त्या बालकाला पुन्हा प्राण द्या. भगवान शंकरांनी शांत होऊन आपल्या गणांना आज्ञा केली, उत्तर दिशेला जो पहिला जीव दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. गणांनी मार्गस्थ होऊन पाहिले तर सर्वप्रथम एक गज दिसला. त्यांनी त्याचे मस्तक आणून त्या बालकाच्या शरीरावर जोडले. शंकरांनी अमृत सिंचन केले आणि तो बालक पुन्हा जिवंत झाला. देव, दानव, गंधर्वांनी आनंदोत्सव साजरा केला. शंकरांनी त्या बालकाला आशीर्वाद दिला. तूच विघ्नहर्ता आहेस. तुझ्या नामस्मरणाने सर्व अडथळे दूर होतील. तुला प्रथम पूजेला मान असेल. संपूर्ण सृष्टीत तू गणांचा ईश म्हणून ओळखला जाशील. तुझे नाव असेल गणेश. त्या दिवसापासून गणेश चतुर्थीचा शुभ पर्व साजरा केला जातो. भक्तगण गणरायाची मूर्ती घरी आणून भक्तिभावाने पूजन करतात. गणेश म्हणजे ज्ञान, बुद्धी आणि यशाचा अधिपती, म्हणून प्रत्येक कार्याच्या आरंभी प्रथम त्यांचे पूजन केले जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.